नाशिकच्या उपनगर पोलीस ठाणे हद्दीत भांगेच्या गोळ्या तयार करणाऱ्या कारखाना नाशिक पोलीस आयुक्तांनी उद्ध्वस्त केला आहे. यामध्ये ही भांग विक्री करत असताना दोन जणांना अटक केली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे कला वैभव अपार्टमेंट, उपनगर येथे दीपक किसन वाघ वयवर्ष बेचाळीस, सागर मधुकर गरड वयवर्ष बत्तीस ही दोघेही स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या भांग हा मादक पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून त्याची साठवणूक करून त्यांच्याकडे असलेल्या ग्राइंडिंग मशीनद्वारे भांगेच्या गोळ्या तयार करून त्यांची आज सकाळी सुमारे सात वाजेला नाशिक शहरात विक्री करणार आहे अशी माहिती मिळताच आरोपींना या पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी कौशल्य वापरून शितापीने ते भांगेच्या द्वारा करत असलेला माल वरील ठिकाणाहून पकडून त्यांच्या दोनशे ऐंशी किलो तीनशे शहाण्णव ग्रॅम वजनाचा भांग हा मादक पदार्थ, त्यांची किंमत दोन लाख ऐंशी हजार तीनशे शहाण्णव रुपये असून भांगेच्या गोळ्या तयार करत वापरत असलेले इतर साहित्य साधने व भांग तयार करण्यासाठी दोन गिरण्या, गॅस शेगड्या, पातिले, पॅकिंग करणाऱ्या भांगाच्या गोळ्या असा तीन ग्रॅम आठशे एक्क्याण्णव असा एकूण विक्रीचा मुद्देमाल सहा लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या आरोपी विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक रोड.